नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी इन्स्टंट डोसा बनवलेला आहे. तर दिसायला इतका मस्त दिसत आहे आणि खायला तितकाच टेस्टी झालेला आहे. कारण आज आपण एक यामध्ये खास पदार्थ वापरून हा डोसा एकदम अर्धा तासामध्ये तयार केलेला आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, जर डोसा करायचा म्हटलं की डाळ भिजवणे, आंबवणे ही प्रोसेस तर असतेच, पण आज आपण अजिबात कोणत्याही प्रकारचं यामध्ये डाळ वापरलेली नाही आणि एक रात्रभरासाठी हे पीठ जे आहे ते भिजवलेलं सुद्धा नाही, तरीसुद्धा आपला डोसा जो आहे अगदी जाळी त्याला छान अशी पडलेली आहे आणि रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, आपला डोसा जो आहे तो अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी राशनचा तांदूळ घेतला आहे. तर डोसा बनवण्यासाठी आपल्याला फक्त राशनचाच तांदूळ घ्यायचा आहे, दुसरा कोणताच तांदूळ आपल्याला वापरायचा नाही. एका वाटीच्या मापाने आपण एक वाटी राशनचा तांदूळ घेतला आहे. आता तांदूळ जो आहे तो आपण स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि तो आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घेणार आहेत. तर त्यामध्ये काही घाण असेल किंवा खडे असतील तर ते साफ करून घेतले आहेत आणि तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. आता बघा, तांदळातील सर्व पाणी आपण काढून टाकलं आहे आणि नंतर यामध्ये आपण आता तांदूळ भिजण्यासाठी पाणी टाकणार आहे. तर तांदूळ भिजण्याइतपत आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे तांदूळ कमीत कमी एक अर्धा पाऊण तासासाठी भिजत ठेवायचं आहे. आणि जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा हे तांदूळ भिजू देऊ शकता. तर मी फक्त इथं अर्धा ते पाऊण तास हा तांदूळ भिजवून घेतला आहे. बघू शकता तुम्ही, आपला तांदूळ किती छान असा भिजलेला आहे. आता जे पाणी आहे ते आपण पूर्ण निपटून घेणार आहेत. इथे बघा, आपण तांदळातील सर्व पाणी जे आहे ते निपटून घेतलं आहे आणि आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर आपण ज्यामध्ये ज्यूस बनवतो ते मोठं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण चुरमुरे टाकणार आहेत. तर ही आपण एक खास पदार्थ वापरून हा डोसा बनवलेला आहे. तर ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतला होता त्याच वाटीने आपण 2 वाटी चुरमुरे घेणार आहेत. तर आपण जे चिवडा बनवण्यासाठी चुरमुरे घेतो तेच चुरमुरे इथे वापरलेले आहेत. तर चुरमुरेसुद्धा आपण स्वच्छ चाळून घेतले आहेत, कारण त्यामध्ये सुद्धा बराच भुगा वगैरे असतो. तर चुरमुरे जे आहेत ते आपण चाळणीने चाळून घेतले आहेत. 2 वाटी चुरमुरे टाकले की 1 वाटी जे आपण तांदूळ घेतले होते ते तांदूळ आपण यामध्ये टाकून घेणार आहेत. एकाच वेळी बसत नसेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये सुद्धा हे मिश्रण वाटून घेऊ शकता.
आता यामध्ये तांदूळ टाकून झाला की आपण पाव वाटी दही वापरणार आहेत. दही जे आहे ते आपलं ताजं आणि फ्रेश दही आहे. तर 1 वाटी आपण तांदूळ वापरलेला आहे, 2 वाटी चुरमुरे आणि पाव वाटी दही वापरलेला आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही ताकसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण सर्व घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. एकाच वेळी आपल्याला पूर्ण वाटीमधील पाणी टाकायचं नाही, तर पहिल्यांदा थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. इथे मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आहे आणि याचा आता आपल्याला एक बॅटर फिरवून घ्यायचं आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता बघा इथे बॅटर आपण छान असं वाटून घेतलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही आपलं बॅटर जे आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि जास्त घट्ट असल्यामुळे आपण यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकणार आहेत. तर हे जे बॅटर आहे ते आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहेत. आता हे बॅटर आपल्याला एकदम रवाळ टेक्स्चरमध्ये वाटून घ्यायचं आहे, तर एकदम जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. आता यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी टाकून घेणार आहेत, कारण हे खूपच घट्ट झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि जे पाणी आहे ते आपण या बॅटरमध्ये टाकून घेतलं आहे. आता बॅटर आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकाच डायरेक्शनमध्ये हे बॅटर आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी अर्धा तासामध्ये आपला हा डोसा बनवून तयार होतो. तर अजून थोडी पाण्याची आवश्यकता आहे. इथे मला एक पूर्ण वाटी पाणी लागलेलं आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता, 2 वाटी चुरमुरे आणि पाव वाटी दही घेतलं होतं, त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पूर्ण पाणी लागलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहेत. मीठ टाकून झालं की परत आपण हे जे बॅटर आहे ते छान असं मिक्स करून घेणार आहेत. तर एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला एक 5 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे. यामुळे आपले जे डोसे आहेत ते अगदी फ्लफी होतात. आता बघू शकता तुम्ही आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी. तर अशा प्रकारचे आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून एक 15 मिनिट हे बॅटर रेस्टसाठी ठेवणार आहेत. जर तुम्हाला यामध्ये अजून भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता, जसे म्हणजे गाजर, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची या सर्व भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा नुसता असा सुद्धा प्लेन डोसा बनवू शकता. आता एक 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आपलं बॅटर जे आहे ते छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा ते पाऊण चमचा इनो वापरणार आहेत. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इथे सोडासुद्धा वापरू शकता.
आता इनो टाकला की परत हे बॅटर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकाच डायरेक्शनमध्ये हे बॅटर आपण मिक्स करून घेतलं आहे. आता आपलं बॅटर मिक्स होत आहे तोवर आपण दुसरीकडे गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन जो आहे तो आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचा नाही, अगदी हलकासा गरम करून घ्यायचा आहे. आता पॅन हलकासा गरम झालेला आहे, त्यावर आपण तेल ग्रीस करून घेणार आहेत. जर तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रशने सुद्धा तेल यावर स्प्रेड करून घेऊ शकता. तर पूर्ण पॅनला आपण तेल पसरवून घेतलेलं आहे. आता यावर आपण जे डोस्याचं बॅटर आहे ते टाकून घेणार आहेत. तर 2 पळी आपण बॅटर टाकून घेतलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तर बॅटर टाकलं की गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही. आता यावर आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनिट एका बाजूने डोसा भाजून घ्यायचा आहे. आणि डोसा भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे. अगदी लो टू मीडियम गॅसवर हा डोसा भाजून घ्यायचा आहे. आता बघा आपण हे झाकण काढून घेणार आहेत आणि बाजूने आपण तेल पसरवून घेणार आहेत. तर बघा आपला जो डोसा आहे त्याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. हे पीठ जे आहे ते आपण रात्रभरासाठी आंबवलेलं नाही, तरीसुद्धा आपल्या डोशाला खूप छान अशी जाळी पडलेली आहे. आता एका बाजूने डोसा छान असा भाजलेला आहे. आता त्याच्या कडा आपण मोकळ्या करून घेणार आहेत आणि मग आपण दुसऱ्या बाजूने डोसा पलटवून घेणार आहेत. तर बघा किती मस्त रंग आलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 2 ते 3 मिनिट डोसा भाजून घेणार आहेत. तर एका बाजूने एक 2 ते 3 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 2 ते 3 मिनिट असं करून आपल्याला डोसा छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता बघा दोन्ही बाजूने सुद्धा आपला डोसा छान असा भाजून झालेला आहे. आता हा डोसा आपण लगेच एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. इथे आपला इन्स्टंट डोसा बनवून तयार आहे. आता ज्या प्रकारे आपण हा डोसा बनवून घेतला होता अशाच प्रकारे दुसरा सुद्धा डोसा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर गॅसची फ्लेम आपण अगदी कमीच ठेवलेली आहे आणि परत आपण तेल पसरवून घेणार आहेत. आता यावर बॅटर आपण टाकून घेणार आहेत.
कधीही लक्षात ठेवायचं की जेव्हा पण आपण बॅटर पसरवू तर गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे आणि जे बॅटर आहे ते पसरवून घ्यायचं आहे. हाय फ्लेम आपल्याला ठेवायची नाही. तर हा सुद्धा डोसा आपण छान असा पसरवून घेतलेला आहे. यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिट एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. आता 5 मिनिट झालेले आहेत. तर बघा आपला डोसा छान असा भाजलेला आहे. परत आपण बाजूने त्याच्यात तेल पसरवून घेणार आहेत आणि त्याच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करून दुसऱ्या बाजूने डोसा पलटवून घेणार आहेत. तर यासुद्धा डोसा आपला खूप छान असा भाजलेला आहे आणि रंगसुद्धा खूपच सुरेख आलेला आहे. तर बघा इथे आपण जे डोसे आहेत ते अशा प्रकारे बनवून घेतले आहेत. बाकीचे जे राहिलेलं पीठ आहे त्याचेसुद्धा आपण अशाच प्रकारे डोसे बनवून घेणार आहेत. तर दोन्ही बाजूने आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व जे डोसे आहेत ते अशाच प्रकारे बनवून घेतले आहेत. तर बघू शकता तुम्ही आपला डोसा जो आहे तो अगदी एक अर्धा ते पाऊण तासामध्ये तयार झालेला आहे. घाई गडबडीच्या टायमाला जर तुम्हाला काही पटकन बनवून खावंसं वाटत असेल तर अशा प्रकारचा डोसा नक्की एक वेळेस करून बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.